पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने PhD प्रवेशपूर्व चाचणी म्हणजेच पेट मे अखेरीस घेतली जाणार आहे. यंदाची पेट पहिल्यांदाच ऑनलाईन होणार आहे. परीक्षेसाठी सोलापूरसह अकलूज, पंढरपूर व बार्शी येथे ऑनलाईन केंद्रे असतील. तसेच कोल्हापूर, सातारा, लातूर व धाराशिव या ठिकाणी देखील परीक्षेची केंद्रे असणार आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या माध्यमातून पेट परीक्षेत बदल करण्यात आले आहेत. 7 नोव्हेंबर 2022च्या निर्णयानुसार आता PhDला प्रवेश घेतल्यानंतर संबंधित संशोधकास मार्गदर्शन करणारे गाईड त्या पदव्युत्तर महाविद्यालयात प्राध्यापक असणे आवश्यक आहे. आता विद्यापीठासह जिल्ह्यातील अनेक उच्च महाविद्यालयांमध्ये पदव्युत्तर शिक्षणाची सोय झाली आहे. विद्यापीठातील विविध संकुलांमध्ये त्या त्या महाविद्यालयांमध्ये देखील संशोधकांना PhD पूर्ण करता यावी हा त्यामागील हेतू आहे. तसेच PhD करणाऱ्या उमेदवारांना निवडलेल्या विषयासंदर्भातील ज्ञान ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी जाऊन संशोधन करता येईल. तत्पूर्वी सोलापूरसह विविध जिल्ह्यांमधील विद्यार्थ्यांना संशोधनाची संधी मिळावी यासाठी सोलापूर शेजारील जिल्ह्यांमध्ये देखील पेटसाठी केंद्रे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. MA, MCom, MSc, MEd अशा पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनाही पेट देता येणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.